सोलापूर जिल्ह्यात आगामी पावसाळा लक्षात घेता संभाव्य पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी जिल्हा प्रशासन पूर्णपणे सज्ज झाले आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी माहिती दिली आहे की प्रशासनाने सर्व तालुकास्तरीय आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवली असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. बचावासाठी आवश्यक असलेली साधने जसे की बोटी, लाईफ जॅकेट्स व रेस्क्यू टीमचे नियोजन करण्यात आले आहे. आपत्कालीन संपर्कासाठी विशेष कंट्रोल रूम कार्यान्वित करण्यात आले आहेत. गाव पातळीवर ग्रामपंचायतींना सूचना देण्यात आल्या असून नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाच्या सूचना पाळाव्यात असे जिल्हाधिकारी म्हणाले. पूर परिस्थिती लढण्यासाठी प्रशासन सज्ज आहे, तरी नागरिकांनी देखील सतर्क राहावे. अधिक माहितीसाठी Mohol News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, ज्याने काय होईल आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू ते आपणास मिळून जातील.
बघा, काल काल रात्री कुरभावीला, माळशेजमध्ये कुरभावीला सहा लोक अटकले होते नीरा नदीमध्ये आणि इंदापूर पास इंदापूरवरून आम्ही एन डी आर एफच्या टीम बोलवून रात्री तीन चाळीसला त्यांना रेस्क्यू केला. मी पण फोनवर होतो पूर्ण वेळ त्यांच्यासोबत. तहसीलदार स्पॉटवर होते, प्रांत मॅडम पण त्या ठिकाणी व्हिजिट केले होते. जे आमदार, खासदार सर्वांच्या सोबत आमचे ऑलरेडी आम्ही फोनवर बोलत होतो. एन डी आर एफची टीमने त्यांना तीन चाळीसला रेस्क्यू केला त्या स्पॉटवरून. ॲक्च्युली ते गोठामध्ये ते सहा लोक होते. त्यांना दुपारीपासून आमच्या टीम सांगत होता की तुम्ही इथून निघून जा, पण ते ऐकले नाही. आपल्या माध्यमाने मला सर्व जे सोलापूरचे नागरिक आहेत त्यांना मी विनंती करतो की जर जे लोकल स्थानिक प्रशासन आहे, तहसीलदार असतील, बी डी ओ असतील, नायब तहसीलदार असतील, प्रांत असतील, पोलीस प्रशासन असतील, त्यांच्याकडून जर आपला एक आव्हान आलं की आपण कुठल्याही स्पॉटवरून निघून जा, इव्हॅक्युएट करायचे, तर आम आम्हाला सहकार्य करा. आणि आज गुरसाडेमध्ये एक साधू आणि तीन एक साधू महाराज आणि दोन व्यक्ती एक मंदिरमध्ये, मला वाटतं की महादेव मंदिरमध्ये अडकले होते. ते बोटपासून दोन व्हॉलंटियर्स, कोळी समाजचे दोन व्हॉलंटियर्स आणि एक पोलीस कर्मचारी एक बोटमध्ये टाकून आम्ही मला वाटतं की दोन तास अगोदर त्यांना पण आम्ही रेस्क्यू केलं आहे.
पाणी वाढू शकते काय? उजनीची परिस्थिती पण वाढते.
उजनी बघा मायनस बावीस टक्केपर्यंत गेला होता, आता ते मायनस सेवन पॉईंट सिक्स पर्सेंटपर्यंत आलं आहे. खूप कमी दिवसात जवळपास पंधरा टक्के त्यामध्ये वॉटर लेवलमध्ये स्टोरेज झालं आहे. उजनीमध्ये जे पाणीच्या पातळी असते ते फक्त आमच्या जिल्ह्यामध्ये पाऊसवर निर्भर नसते. ते पुण्यामध्ये किती पाऊस झाला, वरती किती पाऊस झाला त्यावर पण तो अवलंबून असतो. पण आता काहीच मतलब जे जसं ऑलरेडी I am डीने संकेत दिला आहे की यावर्षी पाऊसच्या जे सरासरी आहे त्याचे एकशे सहा एकशे सात सात टक्के महाराष्ट्रामध्ये होणार. सोलापूरमध्ये एकशे सात एकशे आठ टक्के पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे आणि सातारामध्ये पण हीच परिस्थिती आहे. मला असं वाटते की ते पुन्हा हे असे जे माळशेजमध्ये झाला, पंढरपूरमध्ये झाला, पुन्हा पुन्हा घडण्याची.
शक्यता आहे. आता प्रत्येक आज संध्याकाळी एक तहसीलदार आणि प्रांतसोबत मी व्ही सी ठेवली आहे. त्यामध्ये कुठल्या कुठल्या वल्नरेबल स्पॉट आहे ज्या ठिकाणीतून इव्हॅक्युएट करण्याची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, तो ऑलरेडी आम्ही त्या व्ही सीमध्ये आम्ही आयडेंटिफाय करतो. बाकी एन डी आर एफच्या सोबत आम्ही टचमध्ये आहे. आमच्याकडे बोट्स आहेत, व्हॉलंटियर्स आहेत. त्या व्हॉलंटियर्सची ट्रेनिंग झाली आहे. प्रत्येक जे आमचे बोट आहे आणि जे लाईफ सेव्हिंग इक्विपमेंट आहे त्याची असेंब्ली असेंब्ली एकदम थोड्या वेळेत कसा करायचे त्याची पण ट्रेनिंग झाली आहे. म्हणूनच आम्ही माळशिरसतून आणि तुमच्या गुरसाळेतून त्यांना आम्ही वेळेत काढू शकलो.